आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
रमजान ईद व गुढीपाडवा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडावा, चाळीसगाव हिंदू मुस्लिम बांधवांचा निर्धार. रमजान ईद व गुढीपाडवा सणाच्या पार्श्वभूमीवर आज चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी चाळीसगाव शहरातील हिंदू मुस्लिम बांधव तसेच शांतता कमिटी सदस्य व पत्रकार यांची एक संयुक्त बैठक आयोजित करून यात येणाऱ्या काळातील सण उत्सव शांततेत आनंदाने साजरे व्हावे यासाठी आवाहन करीत सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्याचप्रमाणे यावेळी सोशल मीडिया म्हणजेच व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या माध्यमांच्याद्वारे कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह संदेश लिखाण करू नये. असे कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यास रोखावे आणि समज द्यावी, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरून समाजामध्ये अशांतता पसरणार नाही, अफवा पसरणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन सर्वांनी केले. यावेळी माजी नगरसेवक रामचंद्र जाधव, मुस्लिम समाज अध्यक्ष हाजी कपूर पहलवान यांनी आपले विचार मांडले. यावेळी शहरातील हिंदू मुस्लिम बांधव तसेच पत्रकार व नगर परिषद प्रतिनिधी उपस्थित होते.
समाजामध्ये हे मुद्दा येता कामा नये आणि तळ निर्माण होता कामा नये. आमची कोणत्याही समाजाचा असला तर आम्ही पाठिंबा देणार नाही, कारण की आपल्याला आपला शहर, तालुका सुफलम सुंदर ठेवायचं आहे आणि तुमचं कार्य इतका चांगलं आहे. तर हा वाक्य मी बोलायला नाही पाहिजे होता, परंतु मिटिंगच्या
भी हमने बुलाए, भाजपा के लोग भी, बीजेपी के लोग अपने बोलो, राष्ट्रवादी के बोलो, कांग्रेस के बोलो, सभी समाज के जो लोग हैं हमारे जगहों के ऊपर जो राजकारण जो है राजकारण उड़ता है, पर बाद में समाजी जो काम आया सब मिलके इकट्ठे हम जब बैठ के हमारी मोहब्बत से सब बात हम सेटलमेंट कर लेते और हर हर एक त्योहार के अंदर।
निष्पक्षपणे कारवाई केली तर त्या पासष्टाव्या दिवशी तुम्हाला काहीच काळजी करावी लागत नाही. तुम्ही नुसते उभे राहिले तरी तुम्हाला सारखं तुम्ही काम करत असता, तर ते महत्वाचं असतं. आणि आपल्या अं, तुम्ही बघितलं असेल, मी कोणाला सोडत नाही, म्हणजे नो टॉक्स, म्हणजे या विषयांमध्ये तरी की एखादा स्टेटस ठेवलं किंवा हे ठेवलं. परवा दिवशी मागच्या वेळेस स्टेटस ठेवलं, लगेच आणला, कारवाई केली, त्याला नोटीस दिली, गुन्हा दाखल करून टाकला. आणि तोच विषय दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिरपूरला आपल्याला खूप मोठा तो विषय होऊन जातो. इमिजिएट हे आज पण मला काही लोकांनी सांगितलं, साहेब हे स्टेटस आणला लगेच. म्हणजे तो हिंदू असो का मुसलमान असो, हे गौण आहे आमच्यासाठी.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.